विद्येचं माहेरघर आणि सुसंस्कृत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात एक धक्कादायक घटना पाच दिवसांपूर्वी घडली. एका सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये अत्याचार करण्यात आला. प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी असणाऱ्या स्वारगेट या बसस्थानकावर घटना झाल्यानं संताप व्यक्त करण्यात येत आहे. आरोपी आणि पीडित तरुणी यांच्यात काय संवाद झाला याची माहिती समोर आली आहे. पहाटे साडेपाच वाजता सव्वीस वर्षाची तरुणी पुण्यातून फलटणच्या दिशेने निघाली होती. स्वारगेट एस टी स्टँड परिसरात आल्यानंतर ती एका बाकडावर बसली होती. यावेळी आरोपीने तिला तिची एस टी दुसऱ्या ठिकाणी थांबली असल्याचं सांगितलं. मात्र माझी एस टी याच ठिकाणी थांबते, तिकडे जाणार नाही असं त्या मुलीने त्या आरोपीला सांगितलं. तरुणी एकटी असल्याचे लक्षात आल्यानंतर आरोपीने तिला बोलण्यात गुंतवले. त्या तरुणीचा आरोपीच्या बोलण्यावर विश्वास बसला. स्वारगेट बसस्थानकावर एका अंधाराच्या ठिकाणी एक शिवशाही बस उभी होती. या ठिकाणी ती मुलगी गेल्यानंतर तिने ही एस टी तर बंद आहे असे सांगितलं. त्यावर आरोपीने हीच बस फलटणसाठी जाणार असल्याचे सांगितलं. तू टॉर्च लावून आतमध्ये जा, हीच एस टी काही वेळात निघणार असल्याचे सांगितलं. तरुणी बसमध्ये शिरताच तिच्या पाठोपाठ आरोपी देखील बसमध्ये शिरला. त्यानंतर त्याने तरुणीवर अत्याचार केला आणि पळून गेला.